जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोकडे वस्ती, केंद्र खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील अष्टपैलू शिक्षक की जे उत्तम व्याख्यानकार आहेत, लेखक आहेत व कवी आहेत, अशा श्री श्री शिंगोटे सर यांनी मुलांना सुंदर व सुरेखपणे सुटली ग शाळा पुसली ग मी पाटी ही कविता शिकवली. अशा प्रकारे जर मुलांना आनंददायी पद्धतीने शिकवले तर मुले लवकर आत्मसात करतात. चला तर आज आपण सुटली ग शाळा पुसली मी पाटी ही कवितासुद्धा त्यांच्याबरोबर गाऊया.
शाळा पुसली मी पाटी, हा सुटली ग शाळा, पुसली मी पाटी, दे मलाई खाऊची वाटी, दे मलाई खाऊची वाटी. आई आम्ही शाळेत केली फार मजा, आमच्या मोठ्या बाईंची होती आज रजा, मीच झाले बाई. हा टिंग टिंग टिडिंग टिडिंग, मीच झाले बाई, घेऊन हाती काठी, दे मलाई खाऊची वाटी, हा सुटली ग शाळा, पुसली मी पाटी, दे मलाई खाऊची वाटी. एक होता जाड्या, एक होता रड्या, करीत होते दोघे वर्गात फार खोड्या, मीच दिली त्यांना. हे टिंग टिंग टिडिंग टिडिंग, मीच दिली त्यांना शिक्षा खोटी खोटी, दे मलाई खाऊची वाटी.
दे मलाई खाऊची वाटी. हा सुटली ग शाळा. रडू बाई रडू, आहे एक ठकी. हुकुम दिला तिला, तू कर वजा बाकी. रडू बाई रडू, आहे एक ठकी. हुकुम दिला तिला, तू कर वजा बाकी. म्हटलं माझी काठी. है टिंग टिंग टिडिंग टिडिंग. म्हटलं माझी काठी लागेल तुझ्या पाठी. दे मलाई खाऊची वाटी. हा सुटली ग शाळा, पुसली मी पाटी. दे मलाई खाऊची वाटी. दे मलाई खाऊची वाटी. Clap clap clap. Okay.